नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
छावा चित्रपट दिग्दर्शक श्री लक्ष्मण उतेकर यांचे जन्मभूमीत जंगी स्वागत आणि भव्य सत्कार समारंभ संपन्न. पोलादपूर तालुक्यातील मोरसडे गावात शंभूराजांच्या जीवनावर आधारित लोकप्रिय चित्रपट छावाने अखंड देशभरात प्रसिद्धी मिळवली. या चित्रपटाचे दिग्दर्शक श्री लक्ष्मण उतेकर यांचे जन्मगाव असलेल्या मोरसडे गावी त्यांच्या शौर्य व कार्याचे जंगी स्वागत करण्यात आले. गावाच्या प्रत्येक वाडीत उत्साही गावकऱ्यांनी उतेकर साहेबांचे स्वागत केले. शाळकरी मुलांनी लेझिम आणि भगवी पताका घेत गावातून रॅली काढली, तर फटाक्यांच्या आतषबाजीने वातावरण भारले. गावातील प्रत्येक गल्लीत आणि वाड्यात उतेकर साहेबांचे स्वागत धूमधडाक्यात करण्यात आले. त्यानंतर गावच्या मुख्य सभागृहात भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी श्री लक्ष्मण उतेकर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला तालुक्यातील प्रमुख समाजसेवक, राजकीय नेते आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. उतेकर साहेबांनी आपल्या भाषणात सांगितले की, मी या मातीतलाच एक भाग आहे. या मातीचे अनंत उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. मी जे काही केले आहे ते गावच्या आशीर्वादामुळेच आहे. मी जो खडतर प्रवास केला तो आपणा सर्वांच्या प्रेरणेतूनच केला आहे. त्यांनी त्यांच्या संघर्षात्मक प्रवासाचेही उदाहरण दिले आणि यश मिळवण्याची प्रेरणा उपस्थितांना दिली. कार्यक्रमात भाजपा तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख श्री अनिल मालुसरे, लक्ष्मण मोरे, शिवाजी उतेकर, शिवाजी सणस आणि कांगोरीगड ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच प्रशासकीय सेवेतील सर्व अधिकारी, शिक्षक वर्ग आणि गावकऱ्यांचे सहकार्य या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महत्त्वपूर्ण ठरले. यशस्वी कार्यक्रमासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन मेहनत घेतली आणि उतेकर साहेबांच्या कार्याची सन्मानाची दृष्टी दाखवली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सिद्धेश पवारसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
त्यांच्या समवेत त्यांचा हा जोरदार सत्कार सोहळा. जोरदार जरा टाळ्या होऊ द्या. गणेश उतेकर, गणेश उतेकर. त्यानंतर आपल्या या शिक्षण प्रसारक संस्था सभा धारिवलीचे विद्यमान कार्यवाहक तसेच माध्यमिक विद्यालय सभाचे विद्यमान मुख्याध्यापक.
एक भिंतीसारखं उभं आहे, कारण इकडे बसले तेही तितकेच महत्वाचे आहेत, इकडे बसले तेही तितकेच महत्वाचे आहेत, सगळे आपलेच आहेत. पण या छावाचं यश किंवा छावाचं सक्सेस मला वाटते सगळ्यात जास्त जातं ते माझ्या कुटुंबाला. माझे बाबा असायला पाहिजे होते हा क्षण बघायला. मुंबईचे बाबा किंवा गावचे बाबा किंवा माझी आई असायला पाहिजे होती, त्यांना प्रचंड आवडलं असतं. माझा भाऊ भरत, जरी माझे बाबा नसले तरी माझ्या मोठ्या भावासारखा त्याचा हात माझ्या पाठीवर असतो.
जरा टाळी वाजवा सर्वांनी. जेवाय भेटणार आहे, जेवाय भेटल, पण ज्या माणसाने कर्तृत्व केलं, लाल मातीशी झुंज दिली, ज्या वडिलांनी नांगर, कारण यांचे पिताश्री लंगोटी लावायचे, लंगोटी माझे बी वडील लंगोटी लावायचे, पण लंगोटीमध्ये जे धन कमावलं ना ते आज माझ्या लक्ष्मण दादाच्या उपयोगाला आलं. ज्या दिवशी राम लक्ष्मण लंकेमध्ये गेले, सीतेला लंकेत नेली होती, पण सुग्रीव.